नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेच्या वतीने गरजू मुलीच्या लग्नासाठी दहा हजार रुपयांचा दिला धनादेश. जालन्यातील बोंबले कुटुंबाच्या मुलीचा विवाह सोहळा आज चंदनझिरा परिसरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी मुलीच्या लग्नात मदत केली. यावेळी मुलीच्या आईला दहा हजार रुपयांचा धनादेश देण्यात आलाय, तर वधूच्या आईने मुलीच्या लग्नासाठी पैसे दिल्याचे सांगितले. यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्याकडे लग्नासाठी काही पैसे मिळावे त्यासाठी फॉर्म भरून देण्यात आला होता. तर नेताजी सुभाषचंद्र बोस सेना गेल्या काही वर्षापासून गरीब आणि गरजू मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदत करत आहे. आजही या निमित्ताने चंदनझिरा परिसरात हा विवाह पार पडला. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी लग्नात दहा हजार रुपयांचा धनादेश देऊन मदत केली आहे. यावेळी वधूच्या आईने रतन आसाराम लांडगे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी प्रकाश जाधव, नितीन लांडगे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आम्हाला यांचं नाव
नूतन.
रतन रतन लांडगे यांच्याकडून मी फॉर्म भरला होता. तर गरीब आहे आम्ही म्हणून त्यांनी मदत केली मला, कारण का प पन्नास हजार रुपये भेटेल म्हणून. तर खूप त्यांचे धन्यवाद.
काय नाव ते आपला?
हा, सविता बोंबले.
नाव काय आपलं?
मदत केली तुम्ही आज काय योजना आहे?
सर, आज अ, चंदन झिरा येथे या रो- रोडवर कोणतं हॉल आहे?
पाटणी पाठ.
पाटणी पाट- पाटणी.
बाटली फार्ममध्ये आज या मुलीचं लग्न आहे. अ, बोंबले, अ, नाव काय मुलीचं?
अं, पूजा बोंबले.
पूजा बोंबले या मुलीचं आज लग्न आहे. आज आम्ही सर्व मिळून कार्यकर्ता तिला आज आशीर्वाद दिला. आम्ही लग्नाच्या शुभेच्छा दिल्या लाखो लाखो. तिचं लग्न सुखात हो, आनंदात हो, चांगलं हो, या अशा प्रकारे आम्ही तिला आशीर्वाद दिला आणि आर्थिक मदत एक दहा हजार रुपये तिला आम्ही अशी चेकवर दिली आहे. बाकी चाळीस हजार रुपये आम्ही तिला बँकेच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने तिला मदत करणार आहे. आणि बाकी जनतेला असं आवाहन करतो की जे बी कोणी गोरगरीब मुली आहेत ते आमच्या संस्थेकडे फॉर्म भरा. आम्ही त्यांना अं, पुण्य फौजी पकड म्हणून असे पन्नास हजार रुपये अशी आर्थिक त्यांना मदत करू. ही योजना चालूच आहे.